टाकूया. मित्रांनो, आपण बघता आहात व्हीव्हीएमसीचे करप्शन आपण बघतात आहे. त्याच्यासाठी आपण ही एक प्रेस आपण ह्याच्या लाख प्रती वाटलेली आहे. ह्याच्यामध्ये जे भ्रष्ट अधिकारी आहेत, कमिशनर आहेत, रेड्डी आहेत आणि काही आर्किटेक्ट ह्यांच्यावरच फक्त ईडीची कारवाई झाली आहे. माझं माझ्या पालघर जिल्ह्यातील सगळ्या भूमिपुत्रांना एक हात जोडून निवेदन आहे, चला उचला पेन, एक एक पेन उचला आणि खऱ्या अर्थाने गणपती साजरा करायचा असेल गणपतीच्या शुभमुहूर्तावर एक प्रत्येकाने मनात असा विश्वास ठेवू की जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत कॉर्पोरेशनमध्ये आणि जे राजकीय नेते आहेत त्यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी कामाला लागा. नमस्कार. पालघर जिल्ह्यातील सगळ्या माझ्या भूमिपुत्रांना, कामगारांना गणपती व गौरीच्या लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, आपण गणपती शांततेने आणि चांगल्या मार्गाने साजरा करूया. लोक इकोसेन्सिटिव्ह गणपती साजरा करतात आहेत, ज्याने पर्यावरणाची हानी होऊ नये. आपण ह्या वर्षी वेगळ्या अर्थाने वेगळ्या अर्थाने गणपती साजरा करूया. लाचखोर अधिकारी, भ्रष्ट राजकीय नेते यांना ईडी मध्ये टाकूया. मी परत एकदा सांगतो, ह्या वेळचा गणपती आपण वेगळ्या प्रकारे साजरा करूया. लाचखोर अधिकारी, भ्रष्ट राजकीय नेते यांना ईडी मध्ये टाकूया. मित्रांनो, आपण बघता आहात व्हीव्हीएमसीचे करप्शन आपण बघतात आहे. त्याच्यासाठी आपण ही एक प्रेस आपण ह्याच्या लाख प्रती वाटलेली आहे. ह्याच्यामध्ये जे भ्रष्ट अधिकारी आहेत, कमिशनर आहेत, रेड्डी आहेत आणि काही आर्किटेक्ट ह्यांच्यावरच फक्त ईडीची कारवाई झाली आहे. माझं माझ्या पालघर जिल्ह्यातील सगळ्या भूमिपुत्रांना एक हात जोडून निवेदन आहे, चला उचला पेन, एक एक पेन उचला आणि खऱ्या अर्थाने गणपती साजरा करायचा असेल तर ह्या लोक हे जे आहेत श्रीमती आपल्या राष्ट्रपती महोदय आहेत त्यांचा ईमेल I D आहे, माननीय पंतप्रधानांचा ईमेल I D आहे, माननीय होम मिनिस्टर अमितजी शहांचा ईमेल I D आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा ईमेल I D आहे, राहुल निन नवीनजी संचालक अंमलबजावणी संचालन एन्फोर्समेंट डायरेक्टर ईडी यांचा ईमेल I D आहे, रजनीश देव बर्मन ह्यांचा ईमेल I D आहे आणि सुभाष अग्रवाल ह्यांचा ईमेल I D आहे. माझं तमाम वसई तालुक्यातील एज्युकेटेड लोकांना, मग डॉक्टर असतील, वकील असतील, इकडचे यंगस्टर असतील, जे एज्युकेटेड आहेत, भूमिपुत्रांना हात जोडून निवेदन आहे, पेन उचला आणि एक आपलं म्हणणं काय ते ह्यांना सांगा. लाचखोरी नष्ट झाली करायची असेल त्यांच्याकडे हे जेवढे भ्रष्ट अधिकारी आहेत व भ्रष्ट पॉलिटिशियन आहेत ह्यांच्यावर जर ईडीची कारवाई झाली पाहिजे तर आज चांगल्या अर्थाने आपण गणपती साजरा करू. म्हणून माझे हात जोडून निवेदन आहे, पालघर जिल्ह्यातील मी स्पेसिफिकली कॅथोलिक समाजातील एज्युकेटेड लोकांना, फादरना, सगळ्यांनाच हात जोडून निवेदन करतो की आपलं एक ईमेल I D, एक ईमेल ह्या या लोकांना गेलं पाहिजे, ज्याने अवेअरनेस येईल आणि ह्यांच्यावर लवकरात लवकर जे लोक दोषी आहेत, पंचवीस टक्के लोकांवर फक्त चिल्लर जमा केलेली ईडीने अजूनपर्यंत, असं आमचं म्हणणं आहे. ईडी चांगल्या प्रकारे काम करते, मग ईडीला जे पण तुमच्याकडे मटेरियल असेल ते ईडीला पाठवा. आणि एक प्रत्येकाने आज एक गणपतीच्या शुभमुहूर्तावर एक प्रत्येकाने मनात असा विश्वास ठेवू की जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत कॉर्पोरेशनमध्ये आणि जे राजकीय नेते आहेत त्यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी कामाला लागा. आणि ह्या लोकांना जे देशाचे उच्च उच्चस्तरीय लोक आहेत त्यांना एक मेल करा, एवढंच हात जोडून सांगतो. परत एकदा माझ्या पालघर जिल्ह्यातील सगळ्या बांधवांना गणपती व गौरीच्या लाख लाख शुभेच्छा. चला एकत्र येऊ, लढूया भ्रष्टाचाराविरुद्ध. आणि जे अधिकारी व जे पॉलिटिशियन आहेत, स्वतःला लोकनेते म्हणतात, त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी सेना.